बांधकाम साईटवर काम करताना तिसऱ्या मजल्यावरून पडून एका कामगारांचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दुपारी कल्याणनगर येथे घडली. दीपक रतन चव्हाण, वय त्रेचाळीस, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी असे मृत्यू झालेल्या कामगाराचे नाव आहे. यात मिळालेली माहिती अशी की कल्याणनगर येथील स्वर्ग हॉटेलच्या समोर नवीन नवीन अपार्टमेंटचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी अपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावर दीपक चव्हाण हे मिस्त्री म्हणून काम करीत होते. बांधकामाच्या ठिकाणी मिस्त्री काम करणाऱ्या कामगारांना कोणतीही सुरक्षित साधने ठेकेदारांनी दिली नाहीत. दरम्यान काम करत असताना तिसऱ्या मजल्यावरून पडून दीपक याचा मृत्यू झाला. शहरातील अनेक बांधकाम साईटवर काम करीत असलेल्या कामगारांना ठेकेदार सुरक्षा पुरवित नसल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे, तर अनेकांना गंभीर दुखापत होत आहे. बांधकाम साईटवरील कामगारांना सुविधा मिळत आहेत की नाही याबाबत महापालिका तसेच राज्य शासनाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. दीपक चव्हाण यांना सुपरवायझर दाऊद पठाण यांनी बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.